नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या लोकमत वृत्तपत्रात अल्पसंख्याक दर्जाप्राप्त शाळेची जाहिरात आली आहे. ही जाहिरात इयत्ता सहावी ते सातवीकरिता आहे. जाहिरात सविस्तर पाहूयात. पाहिजेत. भारतीय राज्यघटना कलम तीस एक मधील तरतुदीनुसार अल्पसंख्याक दर्जाप्राप्त पु केशव बापू सावजी अपंग कल्याण पुनर्वसन मागासवर्गीय संस्था मेहकर द्वारा संचालित सुबोध मराठी उच्च प्राथमिक शाळा, इंदिरानगर, मेहकर, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. ही बुलढाणा बुलढाणा जिल्ह्यामधील जाहिरात आहे. येथे शंभर टक्के अनुदानित प्राथमिक वर्गावरील मान्य शिक्षण सेवक हे पद भरावयाचे आहे. ही शाळा शंभर टक्के अनुदानित आहे. पद शिक्षण सेवक. शैक्षणिक पात्रता पहा. H S C D Ed T E T oblique C T E T paper two, म्हणजेच T E T paper two किंवा C T E T paper two हा कंपल्सरी पास असणे गरजेचं आहे. पदसंख्या एक, एकूण पद एक आहे. माध्यम मराठी. वर्ग इयत्ता सहावी ते इयत्ता सातवी, संवर्ग खुला, ओपनमधून भरल्या जाईल ही पोस्ट. शेरा. अनुदान तत्वावरील एकूण मंजूर पदापैकी शिक्षण सेवक हे पद रिक्त असल्यामुळे शिक्षण सेवक पद रिक्त असल्यामुळे ही जागा भरण्यात येत आहे. सूचना दिली आहे. इच्छुक उमेदवारांनी मूळ कागदपत्रासोबत मुलाखत दिनांक एक तीन दोन हजार चोवीस म्हणजे एक मार्च दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी सकाळी अकरा ते चार वाजेपर्यंत सुबोध मराठी उच्च प्राथमिक शाळा, मेहकर येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. टीप एक, सदर पद हे इयत्ता सहावी ते सातवी अनुदानित तत्वावरील आहे. दोन, अनुभवी उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. संपर्क क्रमांक दिलेले आहेत. अध्यक्ष. अशा पद्धतीने ही सविस्तर जाहिरात होती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.